Nashik मधील tapovan आतील वृक्षतोडी विरोधात विद्यार्थी सुद्धा आता सरसावले. हातात पोस्टर घेत चिमुकल्या विद्यार्थ्यांकडूनही वृक्षतोडीला विरोध करण्यात येतोय. झाडे वाचवा म्हणत चिमुकल्यांच्या चिमुकल्यांनी झाडाला मिठी मारलेली आहे. काही चिमुकले या विरोधात, या वृक्षतोडीच्या विरोधात आता मैदानात उतरलेले आहेत. हातामध्ये पोस्टर घेऊन हे चिमुकले tapovan मध्ये पोहोचलेले आहेत. tapovan पाठोपाठ Nashik च्या सोमेश्वर जवळ तयार होणारा सिमेंटचा रॅम्प सुद्धा वादात सापडला. शेकडो झाडांच्या मधून कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्याचा घाट घालण्यात आलाय आणि रस्त्यामुळे झाडं उन्मळून पडण्याच्या मार्गावर आहेत. कुणाच्या मागणीवरून रॅम्प तयार करताय ते सांगा, स्थानिक माजी नगरसेवक विलास शिंदे यांनी हा सवाल विचारला. आधी tapovan आणि त्यानंतर आता हा सिमेंटचा रॅम्प, दोन्ही गोष्टी वादात सापडलेल्या. दोन्हीही गोष्टी, दोन्हीही विषय हे Nashik चे आहेत. तर या सिमेंटच्या रॅम्पमुळे झाडं उन्मळून पडण्याच्या अवस्थेत येतील असा दावा केला जातोय आणि त्यामुळे स्थानिक माजी नगरसेवक विलास शिंदे यांनी हा रस्ता घालण्याचा, हा रस्ता बनवण्याचा, हा रॅम्प बनवण्याचा घाट कुणाच्या सांगण्यावरून घातला जातोय असा सवाल विचारलेला आहे.